महाशिवरात्री आणि जागतिक महिला दिनानिमित्त हिंदू रक्षक मित्र मंडळातर्फे प्रार्थना बाल आणि वृद्धाश्रमात फराळाचं साहित्य भेट म्हणून वाटप करण्यात आलं.
हिंदू रक्षक मित्र मंडळाच्या वतीनं आणि संस्थेचे अध्यक्ष शेखर फंड यांच्या संकल्पनेतून महाशिवरात्री आणि महिला दिनानिमित्त मोहोळ तालुक्यातील मोरवंची येथील प्रार्थना फाउंडेशन प्रणित बाल आणि वृद्धाश्रमास फळांचं साहित्य देण्यात आलं. प्रार्थना फाउंडेशनचे प्रमुख प्रसाद मोहिते व सौ मोहिते आणि आयोजक तथा हिंदू रक्षक मंडळाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बालकाश्रम आणि वृद्धाश्रम स्वखर्चातून चालवणं सध्याच्या युगातील अतिशय कठीण काम आहे, परंतु हे काम प्रसाद मोहिते आपल्या परीने चालवत आहेत. त्यांना सर्वतोपरी मदत करू अशी ग्वाही भाजप शहर चिटणीस शेखर फंड यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून या फाउंडेशनसाठी आपण मदत मिळवून देऊ अशी ग्वाही शिवसेना शहर समन्वयक दिलीप कोल्हे यांनी यावेळी दिली.
बच्चे कंपनी, से thank you.